अतिवृष्टीच्या अहवालावरून लोकसभेत खडाजंगी महाराष्ट्र सरकारनं अतिवृष्टीचा अहवाल पाठवला केंद्रीय कृषी मंत्र्यांचं लोकसभेत स्पष्टीकरण जिल्हा परिषदेच्या आधी महापालिका निवडणुका होण्याची शक्यता राज्य निवडणूक आयोगानं चार डिसेंबरला बोलावली महापालिका आयुक्तांची बैठक पंधरा ते वीस डिसेंबर दरम्यान महापालिका निवडणुका जाहीर होण्याचा अंदाज निवडणुका पुढे ढकलण्याच्या निर्णयावर निवडणूक आयोग भूमिकेवर ठाम नेत्यांना काय वाटतं यापेक्षा कायदा महत्वाचा निवडणूक आयोगाकडनं स्पष्ट तर निवडणुका लांबल्यानं मुख्यमंत्र्यांसह अनेक नेत्यांकडनं नाराजी व्यक्त सांगलीच्या स्ट्रॉंग रूम बाहेर राळा शेकडो नागरिकांची गर्दी मतदानाच्या टक्केवारीवरून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी घेतली संजय राऊतांची भेट राऊतांची तब्येतीची राज ठाकरेंकडनं विचारपूस भांडूपमधील राऊतांच्या निवासस्थानी भेट मुख्यमंत्री फडणवीस आणि संजय राऊतांची भेट दोघांमध्ये वीस मिनिट चर्चा खासगी कार्यक्रमात दोघांची भेट झाल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीसांकडून राऊतांच्या तब्येतीची विचारणा शरद पवार अध्यक्ष असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीसाठी समिती गठीत पाच सदस्यीय चौकशी समिती अनुदानाच्या विनियोगाची चौकशी करणार सात दिवसात अहवाल सादर होणार ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भूमिगत बोगद्याच्या कामाचा शुभारंभ ईव्हीएम लॉन्चिंग कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे एकत्र दक्षिण मुंबईतील प्रवास होणार सुपरफास्ट नागपुरात हिवाळी अधिवेशनाचा मुहूर्त ठरला आठ ते चौदा डिसेंबर दरम्यान हिवाळी अधिवेशन कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत निर्णय रविवारी सुद्धा अधिवेशनाचं कामकाज सुरू राहणार बोगस आयस कल्पना भागवतचे अनेक कारणामे समोर राज्यसभा पद्मश्री मिळवून देते म्हणून अनेक नेत्यांची फसवणूक नागपूर विद्यापीठाच्या माजी कुलगुरूंसह कल्पनाच्या संपर्कात असलेल्या अठ्ठावीस जणांना पोलिसांची नोटीस खासदार नागेश आष्टीकरांनी कल्पना भागवतला एक लाख पंचेचाळीस हजार दिल्याचं समोर आष्टीकर आणि बोगस अधिकारी कल्पनाचे चॅट्स व्हायरल आईच्या उपचाराचं कारण सांगत कल्पनाने उकळले पैसे शीतल तेजवानीला अखेर अटक पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणात शीतल तेजवानी आरोपी सयाजी शिंदेंच्या नाशिक तपोवनातील वृक्षतोडी विरोधातील भूमिकेचं अजित पवारांकडनं समर्थन सामोपचारांना तोडगा काढायला हवा उपमुख्यमंत्री अजित पवारांचं मत अहिल्यानगरमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात सत्तर वर्षीय वृद्ध महिलेचा मृत्यू पारनेरच्या किन्ही गावाजवळ शेतात काम करताना महिलेवर हल्ला नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी पुण्यात बिबट्याची दहशत कायम जवळपास पाच ते सहा ठिकाणी बिबट्याचा मुक्त संचार शिरूरमध्ये शिकारीच्या शोधात असलेला बिबट्या विहिरीत पडला तर आंबेगावात एक बिबट्या जेरबंद अजित पवारांचे पुत्र जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचा बहरीनमध्ये शुभविवाह चार पाच आणि सात डिसेंबरला लग्न सोहळा पवार आणि पाटील कुटुंबाकडनं लग्नासाठी चारशे जण निमंत्रित दक्षिण आफ्रिके विरुद्धच्या दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात विराट कोहलीचे विक्रमी त्रेपन्नाव शतक दक्षिण आफ्रिके विरुद्ध विराटचं सलग दुसरं शतक तर विराटसह ऋतुराज गायकवाडनेही झळकावलं शतक छत्तीसगडमधील बिजापूर दंतेवाडा सीमावर्ती भागामध्ये नक्षलवाद्यांविरोधात कारवाई बारा नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश तर से तीन जवान शहीद एक जवान जखमी Legenda por